काय काकड्या आहेत रे.
हिरवी काकडी.
काकड्या आहेत, काकड्या.
हा, काकड्यात.
101 रुपया, 101 रुपया, 101.
11 रुपये.
11. 150 रुपये. 55, 55, 60 रुपये, 60 रुपये, 160, 160, 61, 61, 65, 71, 71, 75, 75, 80, 80, 80, 80, 180 रुपये.
अहो, माना ना.
55, 60, 70, 400.
कारलं.
450, 450. भेंडी बोला. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये.
भेंडी.
200 रुपये.
एक मागा.
300 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. चला सुपर.
400.
400 रुपये, 451.
सुपर भेंडी.
451, 55, 60, 70, 70, 470.
11 मांडा.
70, हा?
11 काय?
400, 511, 511, 511. बोला, बदला कारलं, बदला कारलं. 120 रुपये, 120 रुपये. अरे मला नकली तो काय आला मागून?
मग तुम्ही पुढं काय कर तुला कारटुलं ते बादला.
करटुलं, करटुलं. बदला नाही, बदला नाही रे, बदला नाही. खोल, खोल, अरे खोल.
क्वालिटी आहे.
बदला कारलं करटुलं.
रामभाऊला जवळ घ्या.
बोला, बोला, बोला. 151, 51, 151, 151. गवार बोला जरा. 100 रुपये, 100 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 150 रुपये, 150 रुपये.
100.
लिंबू 100, 120, 30, 30, 40, 50, 60, 70, 200, 200, 200, 201, 11, 21,
लिंबू.
51,
51, 55, 60, 70, 80, 300, 310, 11,
300,
51 मांडा.
51, 51, 52, 55, 60, 70, 80, 90, 400.
एक मांडा.
1, 5, 5, 10, 11, 21,
21, 51, 60 मान.
25, 55 मांडा.
60, 70,
लिंबू.
500, 1, 55, 61, 71 मान.
500, 501, 55, 60, 61, 70, 71,
70 मान.
70, 71, 75, 80, 80, 581.
75 त्यांचा वार आहे.
तुम्हाला हा.
मॅडम 20 रुपये.
20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 110 रुपये, 110 रुपये. समीर भाई.
समीर भाई.
अरे शेतकरी सोडतीस का नाही?
काय तुम्ही काय तुम्ही काय आलाय?
चाकू घ्या.
तुला फाडाफाडीच करायला.
कारलं.
सगळंच करते का? तोडून आणायचं, हे आणायचं, सोडायचं पण. हा?
हा, जण उभे आहेत पुढं.
मग आता सोडा ना.
नका शेतकऱ्यांना काय.
पिवळा पडन, पिवळा पडन, पिवळा पडन, पिवळा पडन.
चालू नाही
शेतकरी बाजूला चला.
नाही, शेतकरी सगळंच करायचं का? मग शेतकरी काय करायचं? सगळंच करायचं का?
सगळंच करा.
बोला कारलं, बोला तीन वाला कारलं.
काय चालेल?
दिले का दोन? हा? 51, 55, 60, 70, 100, 150, 150, 200, 200, 250, 250, 250, 250, 300, 310, 320, 330, 350, 350, 350, 350, पाहू द्या. 350, 51, 351.
411, 400, 451 रुपये.
कारलं 451 रुपये बीट झालं.
चला, 500 रुपये, 500 डायरेक्ट.
मिरची.
500, 500 रुपये एक मार्का. चला, काळी मिरची बोला, काळी मिरची.
काळी मिरची.
चला, 500 रुपये, 500, 550 रुपये.
सुपर आहे.
600 रुपये, 600, 600, 600, 600 दोघांना एक एक, 600 दोघांना एक एक. चला, चवळी वाला, चवळी आहे. 300 रुपये डायरेक्ट पहिल्यावर 300, 311 रुपये, 311, 21, 321, 51, 351, 351, 351 रुपये, 500, 500, 550, 600.
चवळी. गवार.
11, फ्रेश गवार, फ्रेश. 651, 651 रुपये मारे, 651. एक संदीप करे तर.
पाय कापण.
काय कापण रे?
पाय कापण पाय.
रे.
चवळी.
बबली आहे, बबली आहे. 300 रुपये, 300, 311 रुपये, 311, 321. याला पण 351 रुपये मारे, 351.
म्हणणार मार्कात आहे, नुकसान.
चला, दुधीवाला 51, 55.
दुधी भोपळा.
60 रुपये, 60 रुपये, 70, 71, 80, 100, डायरेक्ट 100. किती? किती रे? 7 आहे 7, 7 आहे. 100 रुपये, 100, 100, 100, 100, 101, 101, 101. किती पाहिजे का मामा? हा, एखादी लागेल एक मामा तर. 120 रुपये मार रे, ते वाटप करू.
संग्राम, एक कर रे.
चला, 500, 600 रुपये, 600, 650 रुपये रे.
गवार.
650 रुपये.
चला, पुढे पुढे चला बरं मामा.
चला, 40, 40, 40 रुपये, 756.
थांबा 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 जरा.
मामू एखादी चिठ्ठी आहे. चला, चांगली मिरची आहे. मिरची चांगली आहे म्हणा.
मिरची.
400, 400, 11, 21. पिवळ्या मिरच्याला डिमांड आहे. 500 रुपये, 500, 500 रुपये एक मार्क.
ते दोन आहे, ते दोन आहे.
दोन आहे का?
ते दोन वाले.
अंकुर घरी जायचं, 70 मिरच्या मागे आहेत.
काळी मिरची.
चला बरा, 500 रुपये, 500, 500. तमन्ना 500 चालले.
चालते माझ्याकडे.
500 चालले.
ओ, एलके घ्या ना त्याच्या मागे.
511 रुपये मांडरे तमन्ना.
किती येते?
ओमेगा मिरची.
311, 311, 15, 51, 351, 55, 60 रुपये, 70, 80, 80, 90,
ए नितीन भाऊ, होऊ दे, थांब जरा.
चला, गवार बोला, 200.
250, 300, 11 51, 400, 400.
गवार.
11 51, 500, 501, 11 51, 600, 601, 11 51, 651, 651 रुपये करे. A1, A1, 651 रुपये A1, A1. बोला कैरी बोला, 100, 150, 150.
कैरी.
150, 200, 201, 205, 211, 215, 221, 225, 251, 251, 255, 60, 300, 1, 11, 15, 51, 351. एक गुप्ता एक वांग. चला रे, चला रे, चला रे, 51. पुढे. हा, करायची. बोला 50, 60, 70.
मिरची.
80, 100, 150, 200, 11, 51, 300, 1, 301, 301 रुपया, 301 रुपया, 301 रुपया. के मार्क कर रे, 301 रुपया के मार्क कर रे.
चवळे दोन एक
चला रे, चला रे. 100, 150, 200, 211, 51, 55, 60, 70, 80, 280, चवळी चालली 280, 280, 90, 290, 91, 291, 95, 295, 200, 300, 311, 15, 15, 21, 25, 51, 351 रुपये मात्र 300.
चवळी. आवाज मोठा आहे वाला.